नमस्कार मित्रांनो, आज बारावीचा निकाल लागला. काही दिवसांनी दहावीचा निकाल लागेल. दहावीच्या निकालानंतर दहावीनंतर काय करायचं, कुठल्या फॅकल्टीला ॲडमिशन घ्यायचं याबद्दलचं मार्गदर्शन पर हा आजचा व्हिडिओ आहे. पुढच्या भविष्यामध्ये निश्चित कोणत्या दिशेनं जायचं, कुठं ॲडमिशन घ्यायचं ह्याबद्दल अनेक पालकांच्या मनामध्ये, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये साशंकता असते. ती साशंकता आज आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करणार आहोत. तर मित्रांनो, दहावीनंतर आपल्याला तीन प्रकारचे कोर्स आपल्याला उपलब्ध आहेत. त्यातील पहिला आहे तो आर्ट्स, दुसरा आहे तो सायन्स आणि तिसरा आहे तो कॉमर्स. आर्ट्सला ॲडमिशन घेतल्यानंतर आपल्याला history, economics, political science, geography, Hindi, English या सर्व विषयांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. आर्ट्सच्या शिक्षणाद्वारे आपल्याला B A, Bachelor of Arts, B C A, Bachelor of Computer Application, B H M, Bachelor of Hotel Management, त्याचबरोबर ॲनिमेशन इत्यादी प्रकारचे आपल्याला कोर्स या आर्ट्सद्वारे करता येतात. त्यानंतर कॉमर्स या फॅकल्टीतून शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांचं साधारणतः लक्ष किंवा ध्येय हे सी ए म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट होणं हे असतंय. त्याचबरोबर सी एस म्हणजे कंपनी सेक्रेटरी, त्याचबरोबर बी कॉम म्हणजेच बॅचलर ऑफ कॉमर्स, त्याचनंतर B B A, M B A व एल एल बी म्हणजेच वकिलीचं शिक्षण सुद्धा या कॉमर्स या फॅकल्टीतून त्याला पूर्ण करता येतं. जनरल कोर्समधली सर्वात शेवटची फॅकल्टी आहे ती सायन्स फॅकल्टी. आता ज्या विद्यार्थ्यांनी सायन्स ही फॅकल्टी निवडली आहे त्या विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स व बायोलॉजी या विषयांचा अभ्यास करावा लागतो. ज्या विद्यार्थ्यांनी सायन्स ही फॅकल्टी निवडली आहे त्या विद्यार्थ्यांना अकरावीत असतानाच पी सी एम किंवा पी सी बी या दोन ग्रुपपैकी एक ग्रुप निवडावा लागतो. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या आपल्याला भविष्यात अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंगला जायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी पी सी एम म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री व मॅथमॅटिक्स हा ग्रुप ठेवायचा ठेवावा लागतो. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना भविष्यात वैद्यकीय म्हणजेच मेडिकलला जायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी पी सी बी म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री व बायोलॉजी या विषयांचा अभ्यास करावा लागतो.
सर्वात शेवटचा जो कोर्स आहे तो शॉर्ट टर्म कोर्स असा आहे. तर शॉर्ट टर्म कोर्समध्ये diploma in cyber security, diploma in hotel management, diploma in photography, diploma in इन्वे event management, diploma in data entry इत्यादी प्रकारचे कोर्स शिकवले जातात व भविष्यात त्याला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं.